अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या ईव्हीएम ठेवलेल्या सुरक्षा कक्षाबाबत भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सर्व उपाययोजना करण्यात आलेली आहे आणि त्याबाबत कोणतीही कमतरता नाही. या ठिकाणी नेमण्यात आलेली त्रिस्तरीय सुरक्षा यंत्रणा नियमानुसार कार्यरत असून सर्व सुरक्षा रक्षक कर्तव्याबाबत दक्ष असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके यांच्या एक्स या social media अकाउंटवरून प्रसारित झालेल्या सुरक्षा कक्षाच्या CCTV व्हिडिओबाबत वस्तुस्थिती मांडताना जिल्हाधिकारी बोलत होते. एक्स अकाउंटवर प्रसारित केलेल्या व्हिडिओमध्ये दिसणारी व्यक्ती ही निवडणूक प्रशासनाकडून विहित नियमानुसार नेमण्यात आलेला CCTV पुरवठादार आहे. या पुरवठादाराशी झालेल्या करारनाम्यानुसार CCTV आणि अनुषंगिक उपकरणे वेळोवेळी तपासून त्या सुस्थितीत असल्याची खात्री करण्याची जबाबदारी पुरवठादाराची आहे, असेही सालीमठ यांनी सांगितले. तसेच लोकसभा मतदारसंघाच्या EVMमध्ये ठेवलेल्या सुरक्षा कक्षाच्या ठिकाणी असलेले CCTV तसेच सुरक्षा व्यवस्थेची दैनंदिन देखरेख करण्याकरता जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अहमदनगर यांच्या 6 आणि 17 मेच्या आदेशानुसार जिल्हा स्तरावरील वरिष्ठ अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली आहे. तसेच अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या EVM ठेवलेल्या सुरक्षा कक्षाचे कोणतेही कॅमेरे नादुरुस्त नसून ते सुरळीतपणे काम करत असल्याचेही जिल्हाधिकारी सालीमठ यांनी स्पष्ट केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.